नमस्कार. फायनली आपण पाहतोय आता महिपत आणि नागराज रात्री फोनवर बोलत असतात. बराच वेळ या दोघांचं फोनवरचं बोलणं आता थेट सुमनने ऐकलेलं असतं आणि सुमन थेट नागराजला म्हणत असते, अहो काय करताय तुम्ही? अहो रात्रीचे 1:30 वाजलेत, ही झोपायची वेळ असते. जे काही तुमचं काम असेल ना तर ते उद्या सकाळी. त्यावर मात्र नागराज आता डोळे वटारून सुमनला म्हणत असतो, तू गप्प झोप, मला अक्कल शिकवू नको. आणि अशातच आता सुमन थेट नागराजचं ऐकत झोपी जाते. त्यानंतर हा जो नागराज असतो तो हॉलमध्ये येऊन बसलेला असतो आणि महिपतशी बोलत असतो. महिपत तिकडनं नागराजला म्हणत असतो, काय रे नागोबा, तुला दिलेलं काम तू कधी पूर्ण वेळेत करत नाही, आता तुझ्यावर विश्वास कसा ठेवू मी? त्यावर नागराज म्हणत असतो, हे बघ महिपत, तुला एकच सांगतो, तुला वाटत असेल की तू दिलेलं काम एका झटक्यात झालं पाहिजे, पण तसं होणार नाही, कारण तितकंसं सोपं नाही आहे ते. हे बघ, दादाच्या प्रॉपर्टीचा हिस्सा मला हवा आहे, पण कसं आहे ना, दादाच्या प्रॉपर्टीचा हिस्सा काय, दादाची सगळीच प्रॉपर्टी बळकवायचा विचार मी करतोय, पण ते तितक्यात शक्य नाही आहे आणि ते जोपर्यंत होत नाही तोपर्यंत मी काहीच करू शकत नाही. आता नेमकं मागे उभं राहून हे रविराजने ऐकलेलं असतं आणि रविराजच्या पायाखालची जमीन सरकलेली असते. रविराज स्वतःशी बोलत असतो, म्हणजे माझा स्वतःचा भाऊ नागराज माझ्या जीवावर उठलाय तर याला माझी स्वतःची प्रॉपर्टी हवी आहे. आणि अशातच आता रविराज मागचा पुढचा विचार न करता थेट नागराजला तिथेच सनकन कानाखाली वाजवतात. अचानकपणे मागणा आपल्याला कोणीतरी कानाखाली दिली आहे हे जेव्हा आता नागराजला कळतं त्यावेळेला नागराज चांगलाच भानावर येतो आणि तो लगेचच बोलत असतो, दादा दादा हे काय करतोयस तू? अरे का मारतोयस तू मला? त्यावर रविराज म्हणत असतात, का मारतोय तुला? अरे नालायका, या घरात राहतोयस नागोबासारखा, मला डसणार तू, मला मारणार तू? त्यावर मात्र आता नागराज म्हणत असतो, अरे पण तुला असं का वाटतं मी तुला मारेन? आणि अशातच आपण पाहतोय आता थेट रविराज म्हणत असतात, एवढा बावट समजू नको मला, मी आत्ताच ऐकलंय तू कोणाशी तरी फोनवर बोलत होतास, कुठे आहे तुझा फोन? आणि त्याच वेळेला आता नागराजच्या हातातून सटकलेला फोन एका कोपऱ्यात गेलेला असतो. रविराज लगेचच तो फोन उचलतात. समोरून महिपत बोलत असतो, ओ नागोबा, काय चाललंय काय तिकडे? आणि लगेचच आता रविराजने महिपतचा आवाज ऐकल्यावर मात्र रविराजच्या सगळं काही लक्षात येतं की हा नागराज आणि महिपत हे आधीपासून एकत्र आहेत. आणि अशातच आपण पाहतोय आता रविराजने महिपतचा फोन कट केलेला असतो आणि चांगलंच आता नागराजला तुडवायला सुरुवात केलेली असते.
आता आपलं सत्य सगळ्यांसमोर येणार आणि आपला चांगलाच पंचनामा होणार या भीतीने नागराजने आता रविराजचा गळा आवळायला सुरुवात केलेली असते. त्याच दरम्यान आता नागराजला रविराजही तोडवण्याचा प्रयत्न करत असतात, पण त्याच दरम्यान रविराजच्या डोक्यावर आता नागराजचा फटका लागतो आणि लगेचच आता रविराज थेट रक्तबंबाळ होतात आणि तेवढ्यात नागराज तिथून पळून जातो. तेवढ्यात आपण पाहतोय सुमन बाहेर आलेली असते आणि सुमनने जे दृश्य पाहिलेलं असतं त्यानंतर तिची एकच घाबरगुंडी उडालेली असते. ती लगेचच आता प्रतिमा वहिनी, प्रतिमा वहिनी असं ओरडते आणि त्यावेळेला वरून प्रतिमा खाली आलेली असते. खाली आल्यावर ती जे काही दृश्य पाहते त्यानंतर तिला काहीच सुचत नसतं काय करावं. तिने लगेचच आता सुभेदारांच्या इथे फोन लावलेला असतो. तो फोन आता थेट अर्जुन आणि सायलीने उचलल्यानंतर प्रतिमाचा घाबरलेला आवाज ऐकून सायली अर्जुनची चांगलीच घाबरगुंडी उडालेली असते. सायली अर्जुन लगेचच बोलत असतात, काय झालंय प्रतिमा आत्या? त्यावर लगेचच आता प्रतिमा काहीच बोलू शकत नसते आणि तेवढ्यात सुमनने तो फोन घेतलेला असतो. ती लगेचच घडलेली सगळ्या घटना सांगते आणि अशातच आता थेट अर्जुन सायली धावतच आता किल्लेदारांच्या इकडे जायला निघालेले असतात. आता इकडे नेमकं काय घडलंय हे दोघं वाटेतच जात असताना बोलत असतात. त्याच वेळेला सायली म्हणत असते, अर्जुन सर प्लीज जरा लवकर गाडी चालवा ना, नेमकं कळत नाहीये तिकडचं काय घटना घडली आहे. आणि तेवढ्यात आपण पाहतोय हे दोघं तिथे पोहोचल्यावर रविराज रक्तबंबाळ पाहून मात्र लगेचच आता सायली अर्जुनने त्यांना हॉस्पिटलमध्ये ॲडमिट केलेली असते. त्यानंतर आता हे सगळं कुणी केलं, का केलं, त्यावर लगेचच आता सुमन तोंड उघडते आणि ती सांगू लागते, नक्कीच हे काम ह्यांचं आहे. त्यावर मात्र आता थेट प्रतिमा म्हणत असते, तू भाऊजींवर कसा काय डायरेक्ट आरोप करते? त्यावर लगेचच आता सुमन म्हणत असते, काय ना प्रतिमा वहिनी, मी रात्री फोनवर बोलताना माझ्या नवऱ्याला ऐकलं होतं आणि निश्चितच त्यांनी रविराज भाऊजींवर हल्ला केला आहे निश्चितच, आणि त्यातल्या त्यात नागराज कुठेतरी गायब आहे हे जेव्हा आता सगळ्यांच्या लक्षात येतं त्याच वेळेला आपण पाहतोय आता रविराजना शुद्ध येईपर्यंत वाट बघावी लागेल असं आता अर्जुन म्हणत असतो. नंतर अर्जुनने आता थेट नागराजला शोधण्यासाठी पोलिसात तक्रार नोंदवलेली असते आणि अशातच आपण पाहतोय काही काळानंतर पोलीस आलेले असतात. सगळी तपासणी झाल्यावर नागराज एका ठिकाणी लपून बसला आहे. पोलिसांनी त्याची गचांडी पकडत त्याला आता थेट हॉस्पिटलमध्ये आणलेलं असतं आणि त्याच्याकडनं सगळं वधवून घेतलेलं असतं. नागराजने सगळं काही सांगितल्यानंतर आता थेट नागराजचा संबंध कोणाशी आहे तर तो महिपतशी आहे आणि महिपतनेच आता नागराजला जे काही करायला सांगितलं होतं ते समोर आल्यामुळे आता महिपतची चांगली गचांडी पोलिसांनी आवळायची ठरवलेली असते. अशातच आपण पाहतोय इकडे हे सगळं प्रकरण आता प्रियाला जेव्हा कळतं, प्रियाच्या पायाखालची जमीन सरकते. प्रिया स्वतःशी बोलत असते, म्हणजे महिपत आणि हा नागोबा जर अडकतायत तर हे दोघं मला अडकवल्याशिवाय शांत बसणार नाहीत आणि या दोघांनी जर मला अडकवलं तर मी काय करू? मी यांच्याबरोबर तुरुंगात नाही राहू शकत. या लोकांना सवय असेल तुरुंगात राहायची, पण मला नाही. आणि अशातच आता प्रिया थेट काय करू काय करू अशा ह्याच्यामध्ये असते आणि त्याच वेळेला आता तिला कल्पना विचारत असते, काय गं, कसली भीती वाटते तुला? तुझ्या चेहऱ्यावर एवढा घाम का आलाय? त्यावर लगेचच आता प्रिया म्हणत असते, काय सांगू, काय कळत नाही आहे मला. आणि अशातच आता कल्पनाला जेव्हा अर्जुन सायलीने अचानकपणे फोन करून सांगितलेलं असतं की असं असं घडलं आहे, त्यानंतर कल्पना, पूर्णाजी, प्रताप हे सगळे हॉस्पिटलमध्ये पोहोचलेले असतात. हॉस्पिटलमध्ये येऊन यांनी आता रविराजची चौकशी केलेली असते. तोपर्यंत रविराज शुद्धीवर आलेले असतात. रविराजने सगळं काही घडलेला प्रकार सांगितल्यानंतर नागराजनेच माझ्यावर हल्ला केला आहे आणि माझ्या प्रॉपर्टीसाठी मला तो जीवे मारणार आहे हे देखील पोलिसांना सांगितलेलं असतं. आता पोलिसांनी नागराजची तर गचांडी आवळलेली आहे आणि नागराजमार्फत महिपत आणि महिपतमार्फत आता प्रियाचं सत्य समोर येणार, त्यामुळे प्रियाही खूप घाबरलेली असते. आणि अशातच आपण पाहतोय आता थेट प्रिया अजूनही हॉस्पिटलला आलेली नसते. तिचे वडील एवढे हॉस्पिटलमध्ये रक्तबंबाळ आहेत. त्यामुळे आता प्रिया स्वतःशी स्वतः बोलत असते, जर हॉस्पिटलला नाही गेली त्या सगळ्यांना संशय येणार आणि जर हॉस्पिटलला गेली तर तिथे असलेला नागराज मला सगळ्यांसमोर एक्सपोज करणारे निश्चित. काय करू देवा, कशा पद्धतीने मला अडकवलंयस रे, असं स्वतःशी आता ही प्रिया बोलत असते. इकडे आपण पाहतोय बराच वेळ झालेला असतो, पण अजून प्रिया न आल्यामुळे सायलीने थेट प्रियाला फोन केलेला असतो. त्याच वेळेला प्रिया आता उडवाउडवीची उत्तरं देत असते आणि त्याच वेळेला आपण पाहतोय आता प्रियाला ती सरळ सरळ बोलत असते, तुझा या घटनेशी काही संबंध नाही ना? त्यावर प्रियाची बोबडी वळते. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतंय, या प्रियालाही पोलिसांच्या स्वाधीन करून हिला चांगल्यातली कडक शिक्षा करायला हवी की नाही, काय ते नक्की कळवा. आणि असेच नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.